शेतकरी मित्रांनो नमस्कार. या सीझनमध्ये आपण आडसाली लागवडीच्या तर बऱ्याच यशोगाथा Ganna Master तंत्रज्ञानावर आधारित शेतकऱ्यांच्या पाहिल्या, पण आता बऱ्याच शेतकऱ्यांनी शंभर टन सव्वाशे टन ऊसाचा उतारा घेतला, पण आता आडसालीचा हंगाम संपत आला आहे आणि आता सुरू लागवड पूर्व हंगामी लागवड यांची तोडणी चालू आहे. आज आपण करवीर तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील कसबा बीड या गावामध्ये इथं आहे आपण. आणि ह्या गावामध्ये नदीच्या कडेचं क्षेत्र असल्यामुळं इथं जास्त करून आणि पावसाचा कालावधी, पावसाचा काळ जास्त असल्यामुळं, जास्त पाऊस पडल्यास पडत असल्यामुळं या भागामध्ये शक्यतो करून सुरू हंगामातल्याच लागवड शेतकरी करतात.
हम्म.
म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये ऊसाची लागवड होते आणि बारा महिन्यामध्ये ऊसाचं इथं हार्वेस्टिंग होतं. असा या भागामध्ये ऊस लागवडीचा कल आहे. तर अशाच आज आपण प्लॉटमध्ये आलो आहे. आपण बघितलं तर आज आपल्यासोबत शेतकरी सूर्यवंशी साहेब आहेत, त्यांच्या शेतीमध्ये आज आपण इथं बसलोय. ह्या शेतकरी मित्रांनो, ह्या सगळ्या पूर्ण प्लॉटला आप गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान सगळं वापरलंय. आपले गन्ना मास्टरचे रोपं वापरले आहेत, किट वापरलं आहे, मास्टर रिकव्हरचा वापर झाला आहे, मास्टर केनचा वापर झाला आहे, भरणी वगैरे चांगल्या पद्धतीने ह्या प्लॉटला केलं, सगळं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं आणि आज ह्या उत्पादनापर्यंत आपण जाऊन पोचलोय. सूर्यवंशी साहेब साहेब आपल्यासोबत आहेत. प्रथमतः अभिनंदन तुमचं की एक चांगलं उत्पादन बारा महिन्यामध्ये इथं निघतंय, आम्हाला एक समाधान वाटलं.
नमस्कार.
कारण शेतकरी बरेच शेतकरी म्हणतात आडसाली लागवडीच नुसतं दाखवत आहे, तर सुरू हंगामातलं पण दाखवा. तर हे सुरू हंगामातलं एक चांगलं उदाहरण आहे. ह्या प्लॉटची लागवड किती तारखेला केलेली होती?
सोळा जानेवारी, हां सोळा जानेवारी सोळा जानेवारी आता हां चोवीसला सोळा जानेवारी.
सोळा सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला. बरं, सरी किती फुटाची आहे?
सरी आपण आता काय केलं आहे म्हणजे पहिली मी चार फुटाची सरी काढलेली, परंतु तुम्ही सांगितल्यानंतर म्हणजे रोपं तुमचीच घ्यायची असल्यामुळे तुम्ही सांगितले की बाबा साडेचार फुटाची सरी काढा, तर साडेचार फुटाला थोडी जास्तच असेल, म्हणजे साडेचार फुटाच्या वर थोडी सरी काढलेली आहे मी इथं.
बर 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 रोप लागवड केल्यानंतर परत खतांचं नियोजन कसं, मातीतनंच केलंय काय, ड्रिपचं काय नाही?
मातीतनं टोटल सगळं, ड्रिपचं काय नाही आमचं, काय ड्रिप नाहीच आहे आमच्या इथं काय.
बरं बरं, म्हणजे खताचं नियोजन मातीतनं. किती डोस दिलेत काय?
मातीतनं चार डोस झालेत माझे, चार.
बरं, सुरुवातीला आळवणी फवारणी आपल्या
आळवणी आणि फवारणी आपलं तुमचं गन्ना मास्टरचंच आपण किट वापरलं, म्हणजे टोटल किट मी गन्ना मास्टरच वापरलं, दुसरं कुठलं वापरलंच नाही मी.
किट. बर बर बर,
आणि नंतर एक फवारणी केली ती पण तुमचं ती हिची केली मास्टर रिकवरची, हां ती एक दोन केल्या मी, त्या दोन केल्या आपल्या.
मास्टर रिकवर येते. हां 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 किटचा काय जाणवला का फरक?
शंभर टक्के किटचा फरक आहे. कारण माझा आता ह्यो प्लॉट आता आणि तुमचीच रोपं मी दुसऱ्या प्लॉटमध्ये लावली आहेत, तिथं मी दुसरं तुमचं वापरलं नाही, मला ते बघायचं होतं, परंतु तुमच्या ह्याचा मला शंभर टक्के त्याचा ते रिझल्ट दिसला आहे, मला शंभर टक्के दिसला रिझल्ट, ते काही विषय नाही त्याच्यात.
बर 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 हां हां फायदा. ओके ओके ओके. आणि आता इथं तुम्ही एकदम नदीच्या काठाला असल्यामुळं ही ऊस आता बुडलेला पण दिसतोय. किती दिवस पाण्यात होता ऊस?
पंधरा दिवस होय, पंधरा दिवस पाण्यात होता, म्हणजे फक्त आता सुरळीत थोडंसं पाणी जायचं राहिलेलं त्याच्यात, म्हणजे एवढं बुडलेलं होतं सगळं.
म्हणजे एवढा मित्रांनो, बघा, ह्या महापूर महापूर म्हणताय ना, नाही पूर प्रवण क्षेत्रात हे नदीच्या एकदम काठाला क्षेत्र आहे आणि तिथं जवळपास दहा पंधरा दिवस पाण्यात ऊस असून पंधरा दिवस पाण्यात ऊस असून ऊसाचं उत्पादन जर एवढं निघतंय तर ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे.
हां हां, पंधरा दिवस पाण्यात.
कारण काय होतंय, इकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये नदीकाठाच्या गावांनाही कायमचाच त्रास आहे, दरवर्षीचाच त्रास आहे, दरवर्षीची पुराची समस्या शेतकऱ्यांना येत्या. तरी पण एक चांगलं उत्पादन ह्याच्यामध्ये घ्यायला सूर्यवंशी साहेब यशस्वी झालेत. सूर्यवंशी साहेब, गन्ना मास्टरमुळं काय बदल झाला का? आतापर्यंतचं उत्पादन किती काय घेतलंय किंवा मग आता काय ह्याच्यामध्ये बदल झालाय का काय नवीन?
हां, नाही, गन्ना मास्टरमुळे कसं आलं आता मला वाटतं मी आप आपण पण मी आता ही मळी रानालाच आपण लावण केली, माझं दुसरं पण मळी रान एक आहे, तिथं पण मी लावण केलेली आहे. म्हणजे असंच ह्याच्यात, परंतु असा रिझल्ट मला का आलेला नाही. म्हणजे जमीन त्या प्रकारचीच आहे, म्हणजे नदीकाठाचं हे प्लॉट ह्या बाजूला येतं, माझा दुसरा एक प्लॉट आहे.
हां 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 बरोबर. आधीच उत्पादनाचं किती रेकॉर्ड आहे काय?
रेकॉर्ड काय सुरूला जास्त सव्वा टनाचंच आहे. आमच्या गावात आम्ही बघितलं तर सव्वा टनाच्या वर काही येत नाही, म्हणजे तुमचं बारा महिन्याचे लावण असल्यामुळे.
सव्वा <laughs> बरोबर, येत नाही. बरोबर. म्हणजे आता सव्वा टनाचा रेकॉर्ड जवळपास दोन टनापर्यंत पोचतंय जाईल असं वाटतंय आता सगळं गणित.
होय, जाईल असं होय, दोन पण जाणार शंभर होय, कारण गेलेल्या प्लॉटवर दिसते आता आपल्याला.
हो हो हो. तर एक चांगलं म्हणजे उतारा इथं चांगला ऊसाचा पडतोय. एक ऐंशी सत्तर ते ऐंशी टनाच्या घरामध्ये जरूर ह्या प्लॉटमधनं उत्पादन येईल. जे सुरू हंगामातले शेतकरी आहेत तर त्या सर्व शेतकऱ्यांना हे एक आदर्श प्लॉट आहे. या प्लॉटचं नियोजन सुरुवातीपासून बा Ganna Master किटचा वापर, रासायनिक खताचे एक तीन चार डोसेस असतील, माती व्यवस्थित लावणं असेल, फवारणी योग्य वेळी करणं असेल, पाण्याचा वापर योग्य वेळी करणं, ह्या सगळ्या गोष्टी, कीड रोगांचं व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, माती व्यवस्थित लावणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर त्याचा हा पूर्ण परिपाक आहे. ह्याच्या मागचे काही व्हिडिओज, फोटोसुद्धा ह्या प्लॉटचे आपण आधी टाकलेले आहे आहेत. ह्या भागामध्ये आमचे गन्ना मास्टरचे प्रतिनिधी मयूर वरुटे इथलं गन्ना मास्टरचं आमचं काम बघतात, तर त्यांनी देखील ह्या प्लॉटला चांगलं मार्गदर्शन केले. तर मयूर यांचं पण अभिनंदन. गन्ना मास्टरचं किट आपल्याला ह्या जवळपास भागात पाहिजे असेल, कसबा बेड आणि ह्या परिसरात, तर स्क्रीनवर नंबर दिसतोय तिथं त्यांना फोन करून आपण गन्ना मास्टरचं किट देखील मागवू शकताय. आडसाली लागवडीचा काय करायचा का प्रयोग काय
करणार की मी आता पुढल्या वर्षी करणार आहे आता, कारण ह्या वर्षी माझं काही जमीन आता निघलेलं नाही, परंतु हो होय शंभर टनाचा करणारच आहे.
शंभर टनाचा?
कारण आता मयूर आम्ही करतोयच आता, बघतोय आम्ही ऐंशी टनापर्यंत आम्ही गेलो, शंभरवर काही बिडात गेलेलं नाही आम्ही कोण नाही.
हा हा बरं बरं, म्हणजे शंभर टनाच्या प्रयोगासाठी तुम्हाला जरूर <laughs> जरूर शुभेच्छा, अभिनंदन.
हो, तुमचं सहकार्य पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे आम्हाला गन्ना मास्टरचं.
नक्की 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 <laughs> नक्की नक्की.